वीर में पूजा करने के लिए.
पूजा करने के लिए जा रहे हैं हम, पहली बार पूजा करने जा रहे हैं इधर.
ऊपर ही रखता थाली, थाली को वहीं.
नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही? आपल्या डेली vlog तुमचं हार्दिक स्वागत आहे. आणि सकाळीच मी vlog शूट करतो, आंघोळ वगैरे केली आहे आणि देवपूजा पण झाली आहे माझी. आणि बघू शकता आज सकाळीच vlog करतो आणि सकाळचे स- ए, सात वाजले. आणि आता आपल्याला जायचं आपल्या शेतावर, कारण की आपण जी विहीर खोदली आहे ते इथं पाणी लागलं होतं त्या दिवशी, तर सात आठ फुटावर. तर आता त्या पाण्याची पूजा करायची आहे. तर तेव्हाच अं, ते क्रेनवाले लोक आले आहे आणि तेव्हाच ते विहिरीमध्ये जाणार आणि तेव्हाच नाही का कामला सुरुवात करणार आहे. तर ते आपलं जे पाय पहिलं पाणी जे आहे आपल्या शेतकऱ्याला काढा लागते म्हणते बाहेर, तर पूजा वगैरे करून. तर आता आपण ते पूजा करणार आहोत. आणि चला मग जाऊ आता आपल्या शेतामध्ये. मी बाबा वगैरे रेडी झाले आणि दादाजी पण झाले. तर आता आपण निघू आपल्या वावराकडं. चला मग जाऊ. बाहेर तर निघलो, रेडी वगैरे झालो. बघू शकता थंडी बहुत भारी आहे, तर जॅकेट वगैरे लावलं आणि आपले दादाजी गुंडाळून मस्त बसून आणि तनू चहा पित आहे. तर दादाजी म्हणतात तुम्हीच जाऊन या म्हणते, थंडी लागत आहे तर तुम्हीच पूजा करून घ्या म्हणते. बाबा वगैरे आम्ही दोघं जण चाललो आपल्या शेतामध्ये. आणि बघू शकता मस्त आपले फुलं लागून आहे, मस्त वातावरण बघा कसं आहे, मस्त सूर्य बाहेर निघून राहिला. तर आम्ही चाललो आता, दादाजी राहते घरी. येतो आम्ही, आम्ही येतो. पाय मारायला लावते, पाय मारायला लावते. तर आता आपण जाऊ आपल्या शेतामध्ये. चला, आपण सगळं सामान वगैरे घेतलंय तर बघू शकता. आणि आपल्या गाडीने जायचं आपल्याला. तर चला मग आपण आता गाडीत चालणार आहे पुन्हा. तर बाबा मागं बसणार. तर चला निघू आपण आपल्या शेताकडे जासाठी.
They really the end? Just so like a stranger, so far away from me. You said you're running for me, but I managed faster.
आता आपल्या शेतामध्ये आलो आणि ते लोक जे आहे क्रेनवाले ते आता काम करतात, म्हणजे क्रेनची मशीन लावतात. तुम्हाला दाखवतो पा क्रेनची मशीन कशी लावली जाते. तर तर आपल्या इथे जाऊन विहिरीमध्ये जाऊन पूजा करायची आहे. तर तुम्हाला मी दाखवतो तो पा.
तर मित्रांनो, हे तुम्हाला दिसत आहे क्रेन आहे आणि ही क्रेन आता बनवून राहिली, म्हणजे त्याचे पार्ट्स वगैरे लावणं चालू आहे. तर हे पूर्ण झाल्यावर आपल्याला ज्याच्या विहिरीमध्ये पाणी दिसताना तुम्हाला पाण्याची पूजा करायची आहे, तेव्हाच आपल्याला पाणी हे तोडता येते, म्हणजे पाणी विहिरीच्या बाहेर काढता येते. हे बघू शकता तुम्ही, हे क्रेन आहे पूर्ण आणि क्रेन तयार झाली आणि शेवटचा पार्ट जे लावून राहिलं. तर बघू शकता तुम्ही, हे टावर सारखंच आहे, पण ते टावर नाही, पण टावर सारखंच आहे ते. त्या टा याच्यामुळे आपल्याला अंदर जाता येते विहिरीच्या अंदर. तर बघू शकता तुम्ही, चार पाच लोक लागत आहे त्याला वरती करण्यासाठी. आणि आपल्याला मग आपल्याला त्याचं विहिरीमध्ये आणि ते बघू शकता पाणी कसं दिसतंय. तर तुम्ही ब्लॉग एंडिंग तर मित्रांनो, आपली क्रेन जे पूर्ण तयार झाली आहे बघू शकता. आणि आपल्याला जायचं तर विहिरीमध्ये आपल्याला पूजा करण्यासाठी. आणि हे आपले लोक जे आहे त्याला मुरूम भरून राहील, त्या मागच्या कटगड्यामध्ये मुरूम टाकते ते. तर आता
नो आपल्याला एकच हे होते तर बघू शकता तो आला आहे आपला गणेश बोरकर, त्याचीच वाट पाहत होतो आपण, तर तो आला आहे आणि इकडं काम चालू होणार आहे, आपल्याला अंदर जाऊन पूजा करायची आहे. बघू शकता तुम्ही विहिरीमध्ये जायचं आहे आणि पूजा करायची आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग बघा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. विहीर कधी लावायची?
लावून आता पंधरा दिवसांनी तुमची झाल्यावर लावू.
पण तू हो ना हो ना चालू आहे घरचं तुमचं तुमचं काय खरं दिसून नाही राहिलं.
नाही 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 लावायची आता तुमची तुमची झाली खाणं आपली लावायची.
लावायची कधी? हा अच्छा, आमची खादना झाल्यावर म्हणजे आता गण्याची मग नंतर विहीर लावणार आहे. इथं बोरकर आप्पाजी बी उपस्थित झाले आहे, तर बघू शकता आपल्या वीरची जी पूजा चालू आहे ते आता उपस्थित झाली, त्याला आम्ही बोलावलं, त्याचा मुलगा पण उपस्थित आहे आणि सोबत राहायला पाहिजे माझ्यासोबत, त्याची पण विहीर आहे तीन चार महिन्यानं आता. तर मग आपण नंतर आपली आपली झाल्यावर तर त्याचा प्रसिद्धात विचारू. आप्पाजी तुमची विहीर कधी येईल?
मला आता काय माहित बापा.
तर नाही चालू करायची का नाही बा आमची झाल्यावर?
हो करा ना चालू.
हां
तुमची खोलाई झाली का चालू करून टाकू.
बरं बरं, तर आमचे काम झाल्यावर आप तुमचं काम लावून टाकू, ठीक आहे?
ठीक ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.
ठीक आहे ना? आमचं झालं आहे सगळं, तर आता आम्ही चाललो ह्या मशीनवर त्या टोपलं लावून आणि टोपल्यातून आपल्याला जायचं आहे खाली. तर गण्या बाकीचा ब्लॉग जे आहे गण्या करणार आहे माझावाला. गण्या करशील ना ब्लॉग? खाऊ नको, फक्त ब्लॉग कर.
हो
पकड मोबाईल हमारे साथ. तर हम जा रहे हैं वीर में अभी
वीर में पूजा करने के लिए.
पूजा करने के लिए जा रहे हैं हम, पहली बार पूजा करने जा रहे हैं इधर.
आणि अंदर आलो मी आणि पूजा करायला सुरुवात केली. तर बाबा मला वरतून सांगत होते पूजा अशी अशी कर म्हणून. तर पान वगैरे ठेवले आणि पूजा चालू आहे पाण्याची. तर पाण्याची पूजा करावीच लागते तेव्हाच आपल्याला पाणी तोडता येते. तर बघू शकता पाण्याची पूजा चालू आहे माझी. आणि तो दादा जो मस्त बघून राहिला तो मोबाईल, तर त्याला सांगत होता तो पण मला कसं करायचं, सगळे लोक बघून राहिले कशी पूजा करते. तर आपले बाबा जे आपले मला गायडन्स करत होते आणि बोरकर आपाजीसुद्धा मी बघत होते, ते पण सांगत होता मला असं असं कर म्हणून. तर ते वडील आहे तर त्याला माहीत आहे कसं करावं लागते तर. आणि आता मी आता पूजा वगैरे झाली आणि आता बाहेर निघलो मी पूजा वगैरे करून. तर तुम्ही ब्लॉग एंडिंगपर्यंत पहा, सबस्क्राईब करा. आणि गण्यानं ब्लॉग शूट केला, मला अंदर जावं लागलं म्हणून ते का त्यांना त्याच्याकडे मी मोबाईल दिला आणि तो आपल्याला व्हिडिओ करून राहिला, तुम्ही बघू शकता. तर आता आपण नारळ फोडून राहिलो आणि नारळ फुटलं पहिल्याच, तर नारळ तिकडे गेलं बाबाकडे. तर आता मी नारळ फोडतो आणि यायला वाटतो आणि ब्लॉग एंडिंगपर्यंत पहा.
तर मित्रांनो आमची पूजा वगैरे झाली आहे आणि आता आम्ही घरी जात आहोत. तर बघूया बाबा समोर जात आहे आणि आपला गण्या गण्यानं काही ब्लॉग शूट केला अर्धा आणि मी विहिरीत गेल्यावर. तर आता आम्ही घरी चाललो. गण्या भेटू नंतर आपण.
हो ठीक.
ठीक आहे.
मित्रांनो, आता आम्ही घरी आलो पूजा वगैरे करून. तर बघू शकता आपलं घर आणि तन्नू जे मस्त झाड लावून राहिलं, तर ना आई पाहत आहे तिच्याकडं. आणि आता घरी आलो मी, तर आंघोळ वगैरे झाली सकाळीच. आता थोडं आभाळ आलं तर थंडी लागत नाही, पण सकाळी थंडी लागत होती आंघोळ केल्यावर सुद्धा. तर दादाजी कुठे गेले? दादाजी पण आंघोळ करायला गेले वाटते. तर मी ह्या ब्लॉगला इथंच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बाय बाय, भेटू. आहे आपला मागचा नाही का कापूस या, असं असं झोपलं तरी काही होत नाही. तर ह्या ब्लॉग मी इथंच एंड करतो. बाय बाय, भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.